हॅलो गाईज, मी व माझी वाईफ नेपाळ टूरवरून रिटर्न आल्यानंतर चेंबूर येथे जे फेमस रेस्टॉरंट आहे, लकी रेस्टॉरंट, जेथे की अनेक जे आहेत आपले सेलिब्रिटी, जसे हिमेश रेशमिया, कुमार गौरव, सचिन तेंडुलकर, जावेद जाफरी, एवढे येथे म्हणजे या हॉटेल फेमस असल्यामुळे इथे जेवणासाठी ऑर्डर करतात. तरी आम्ही त्या हॉटेलमध्ये आलेलो आहे. हे त्यांचे साईंग आहेत. त्यांना फूड चांगलं वाटल्याबद्दल त्यांनी जे आहे ते त्यांचे कॉमेंट इथं व्यक्त केलेले आहेत. हे हॉटेलचे मॅनेजर स्टाफ आहे, सर्व फ्रेंडली स्टाफ आहे, खूप छान लोक आहेत तिथे. आणि ज्या ज्या सेलिब्रिटींनी इथं भेटी दिलेल्या आहेत, त्यांचे इथं फोटो लावलेले आहेत, ते पाहू शकता. जसं की राणी मुखर्जी, सचिन तेंडुलकर, सोहेल खान, संजय दत्त, सलमान खान, हे बरेच सेलिब्रिटी जे आहेत तिथं आले, येऊन गेलेले, ते सर्व त्यांचे फोटो आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तरी आम्ही या हॉटेलला व्हिजिट केल्यानं जेवण केलेलं आहे. इथं जेवणाची टेस्ट वगैरे खूप छान आहे. तरी आपणही लकी रेस्टॉरंट चेंबूर येथे भेट द्या. फेमस आणि येथे जे आहे तर फेमस लकी बिर्याणी मिळते. ही आहे फेमस लकी बिर्याणी येथील. तरी आपणही या हॉटेलला व्हिजिट करा, खूप छान टेस्ट आहे. Thank you, thank you, thank you.